आणि लाडक्या गणरायाचा उत्सव अगदी जवळ आलाय. गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेनं खास रो-रो सेवा यावर्षी सुरू केली आहे. या रो-रो सुविधेचा शुभारंभ आज झाला रायगडमधल्या कोलाडमधून. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे, वाहतुकीची कोंडी या सगळ्याला पर्याय म्हणून कोकण रेल्वेनं ही सेवा सुरू केली आहे. आतापर्यंत रोरोच्या माध्यमातून ट्रक आणि टँकरची वाहतूक केली जायची. कोकण रेल्वे मार्गावर आता पहिल्यांदाच रो-रो सेवेच्या माध्यमातून कार वाहून नेली जाणार आहे. गणेश भक्तांची मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या त्रासातून सुटका करण्यासाठी कोकण रेल्वेनं हे पाऊल टाकलं असलं तरी या पहिल्या फेरीला फक्त पाचच गाड्यांचं बुकिंग झालं. त्यामुळे या रोरो सेवेचं भवितव्य काय असेल हे प्रवाशांच्या प्रतिसादावरच अवलंबून राहणार आहे. दोनच थांबे या रोरो सेवेला आहेत. एका ठिकाणाहून या कार घेतल्या जातील आणि दुसऱ्या ठिकाणाहून या कार उतरवल्या जातील. पण कार ज्या ठिकाणी रोरो सेवेची सेवा घेऊ शकतात ते ठिकाण आहे रायगड जिल्ह्यातलं कोलाड. त्यामुळे मुंबईहून किंवा पुण्याहून जायचं असेल तर कोलाडपर्यंत गाडी नेणं अपरिहार्य. याशिवाय गाडी आणि गाडीमधले प्रवासी यांच्यासाठी काही विशेष निर्देश देण्यात आलेले आहेत, अटी टाकण्यात आलेल्या आहेत आणि कदाचित त्यामुळेच प्रवाशांचा मोठा प्रतिसाद, वाहन चालकांचा मोठा प्रतिसाद या सुविधेला मिळत नाहीये.
काही दिवसातच गणेश उत्सवाला सुरुवात होईल आणि असंख्य मुंबईकर जे आहेत ते कोकणात जायला निघालेले आहेत. कोकण रेल्वेच्या माध्यमातून रोरो सेवा ही जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. सध्याचे दृश्य आपण पाहिलं तर कोलाडवरून या सेवेचा प्रारंभ झाला आहे आणि ज्या पद्धतीने माल वाहतूक ट्रक वाहून नेले जातात त्याच पद्धतीने जे आहेत ते प्रवाशांचे वाहन आणि प्रवाशांसाठी वेगळी बुगी बोगी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने ही सेवा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. फारसा प्रतिसाद जो आहे तो या सेवेला प्रवाशांकडून मिळताना दिसला नसला तरी देखील प्रवाशांकडून या सेवेचा जो आहे तो स्वागत करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे कोकण मध्ये जाणाऱ्या जे गणेश भक्त आहेत त्यांचा प्रवास जो आहे तो याच्या माध्यमातून सुखकर होईल असे चित्र या ठिकाणी दिसत आहे. Ajesh Nadkar, Jai Maharashtra news, Raigad.